श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तेरा मार्च, वार गुरुवार आणि या दिवशी आलेले आहे होळी आणि त्याचबरोबर उद्या असणार आहे हुताशनी पौर्णिमा. फाल्गुन महिन्यातील या पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा असं म्हणत असतात. तर बघा, होळी हा जो दिवस असतो तर तो आपल्या हिंदू धर्मग्रंथांमध्ये अनन्यसाधारण महत्त्वाचा मानला जातो. कारण होळीच्या दिवशी आपण आपल्या घरातील ज्या काही वाईट बाधा, इडापिडा, नकारात्मकता आहे तर त्या संपवण्यासाठी काही प्रभावी उपाय आणि सेवा करू शकतो आणि त्यामुळे त्याचा फायदा जो आहे तर तो आपल्याला होत असतो. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्यासाठी समर्पित असते आणि होळीचा दिवस देखील बघा भगवान विष्णूंसाठी समर्पित असतो, कारण याच दिवशी भगवान विष्णूंनी भक्त प्रल्हादाला वाचवण्यासाठी नृसिंह अवतार हा धारण केलेला होता आणि तेव्हापासूनच होळीचा हा दिवस जो आहे तर तो भगवान विष्णूंची पूजा करण्यासाठी समर्पित केलेला असतो. या दिवशी अनेक मोठ्या प्रमाणामध्ये तंत्र, मंत्र आणि साधना केल्या जातात. होळीची रात्र ही प्रामुख्याने तंत्र, मंत्र आणि साधना करणारी जी लोकं असतात तर त्यांच्यासाठी खूप सिद्ध मानली जाते आणि ह्या काळामध्ये म्हणजेच होळीच्या काळामध्ये ते त्यांच्या शक्तीमध्ये वाढ करून घेत असतात. पण आपण जे सर्वसामान्य लोक आहोत तर त्यांना ह्या होळीच्या सणाचा किंवा या पौर्णिमेचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होऊ शकतो. ज्यावेळेस आपण हे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे हे प्रभावी उपाय सांगितलेले असतात ते जर केले तर उद्या आहे गुरुवार, होळी आणि हुताशनी पौर्णिमा. तर उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व दुःख, दोष, अडचणी, संकटे, दारिद्र्य दूर होतील. आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या कठीण इच्छा पूर्ण होतील. करणी बाधा, वाईट बाधा, नकारात्मकता, शत्रुपीडा संपून आपल्या जीवनातील सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. त्याचबरोबर जो काही पितृदोष असेल तो संपून ग्रहदोष, वास्तुदोष आणि इडापिडा देखील संपेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. उद्या हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, त्याचबरोबर उपाय करत असताना कोणता मंत्र म्हणायचा आहे जेणेकरून हा उपाय आपला लवकर सिद्ध होईल, याबद्दलची संपूर्ण माहिती या आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. तर उद्या गुरुवार आणि होळी, तर उद्या तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, उद्या उठल्याबरोबर सर्वात प्रथम तुम्हाला माता लक्ष्मी भगवान विष्णू यांचं स्मरण करायचं आहे. उद्या पौर्णिमा आहे, त्यामुळे आपली ज्यावेळेस आपण फरशी पुसत असतो त्यामध्ये तुम्हाला हळद, मीठ, गोमूत्र टाकून फरशी व्यवस्थित पुसून घ्यायची आहे.
घरामध्ये चुकूनही भांडण, कटकट, वादविवाद उद्याच्या दिवशी तरी करू नका. नवरा बायकोमध्ये उद्या शांतता ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर कोणाचाही अपमान करू नका आणि जर तुम्हाला कोणी काही पदार्थ खाण्यासाठी दिले तर चुकूनही कोणाकडे कोणतेच पदार्थ खाण्यासाठी घेऊ नका, कारण यामधनं तंत्र आणि साधना देखील केली जाऊ शकतात. कारण लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल, आपल्या कुटुंबाबद्दल काय भावना असते हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे जर तुम्हाला कोणी सफेद कलरचे पदार्थ खाण्यासाठी दिले तर ते चुकूनही खाऊ नका. त्याचबरोबर उद्या तुम्हाला विड्याचं पान देखील जर कोणी दिलं तर ते खायचं नाहीये. तर ह्या सर्व चुका आपल्याला टाळायच्या आहे. पती पत्नीने उद्या घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन हे आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर जर स्त्रियांना मासिक पाळी वगैरे असेल तर त्यांनी या दिवशी होळीची पूजा किंवा माता लक्ष्मीचं पूजन चुकूनही करू नका. या सर्व नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. त्याचबरोबर ज्या वेळेस आपण उद्या घरातील कचरा काढणार आहोत तर त्या कचऱ्याची लवकरात लवकर आपल्याला विल्हेवाट लावायची आहे, कारण ह्या कचऱ्यामधनं नकारात्मकता लवकर खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह होत असते. त्यामुळे कचरा चुकूनही दिवसभर आणि रात्रभर असाच घरामध्ये ठेवू नका. त्याचबरोबर उद्या मुलांची तुम्हाला नजर काढायची आहे, घराची नजर काढायची आहे आणि एक नारळाचा उपाय करायचा आहे. नारळ आपल्याला घरावरनं उतरवून ते कुठे तर होळीमध्ये तुम्हाला ते जाळायचं आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व उपाय, ह्या सर्व सेवा आणि ह्या सर्व नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे. उद्या घरामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम, नृसिंह ऋणमोचक स्तोत्रम ह्या सर्व स्तोत्रांचा आणि मंत्रांचा तुम्हाला पठण करायचं आहे. ह्या सर्व सेवा, स्तोत्र आणि मंत्र, त्याचबरोबर ह्या जर नियमांचं तुम्ही पालन केलं तर नक्कीच आपल्या जीवनातील सर्व जे काही त्रास आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होईल. तर आता आपण बघूया की उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशा कोणत्या वस्तू टाकायच्या आहे जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होतील. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये आंघोळीला विशेष महत्त्व दिलं जातं. ज्यावेळेस पौर्णिमा तिथी असते, ज्यावेळेस अमावस्या तिथी असते, ज्यावेळेस ह्या काही पवित्र तिथी असतात त्या पवित्र तिथींना आपल्याला नदीमध्ये स्नान करण्यासाठी ज्या पवित्र नदी असतात, गंगा, गोदावरी या ज्या पवित्र नद्या आहेत ह्या नदींमध्ये स्नान करण्यासाठी अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. पण आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीला ते शक्य होत नसतं आणि आपल्याला इतका टाईमही नसतो की आपण नदीपर्यंत जावं आणि तिथे आंघोळ करावी. त्यामुळेच आपल्या वास्तुशास्त्रात, ज्योतिषशास्त्रात हे उपाय सांगितले जातात जे आपण आपल्या घरामध्ये सुद्धा करू शकतो आणि ज्यामुळे आपल्या जीवनातील सर्व जे त्रास आहेत तर ते दूर होत असतात. लोकांची नजर जी आहे तर ती आपल्याला लागत असते आणि आपल्या मनामध्ये एक प्रकारची निगेटिव्ह एनर्जी तयार होत असते. तुम्ही बघा, ज्यावेळेस पौर्णिमा, अमावस्या किंवा ह्या ज्या पवित्र तिथी असतात ना, ह्या जवळ आल्या की तुम्हाला एक वेगळ्याच प्रकारची ऊर्जा तुमच्या शरीरामध्ये जाणवत असेल. घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असेल, कारण का या वाईट शक्तींचा प्रभाव त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह होत असतो. त्यामुळेच या वाईट शक्ती संपवाव्यात आपल्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, दोष, अडचणी संपून जावेत यासाठीच उद्या आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. लोकांच्या मनामध्ये असणारे जे भाव आहे तर ते आपण टाळू शकत नाही, पण त्यांची जी नजर आपल्याला लागलेली आहे तर ती नक्कीच आपण कमी करू शकतो. त्यामुळे उपाय करत असताना, सेवा करत असताना ती पूर्ण विश्वासाने, भक्तीने आणि श्रद्धेने जर आपण केली तर नक्कीच आपल्याला त्याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळत असतात. तर उद्या काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्याबरोबर मग भगवान विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करून तुम्हाला आंघोळीसाठी जायचं आहे. आंघोळीसाठी गेल्यानंतर तुम्ही गार गरम कोणतंही आंघोळीसाठी पाणी घेऊ शकतात. आता सकाळी तुम्हाला सात वाजायच्या अगोदर हा उपाय करायचा आहे. अगदी जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तामध्ये हा उपाय केला तर अतिशय उत्तम होईल, पण प्रत्येकाला ब्रह्ममुहूर्तामध्ये हे करणं शक्य होत नाही, त्यामुळे सकाळी सातपर्यंत तुम्ही हा उपाय करा. तर आता काय करायचं आहे, तुम्हाला एक मग्गाभर पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आता ह्या ज्या काही तुम्हाला वस्तू सांगत आहेत तर त्या सर्व वस्तू त्यात टाकायच्या आहे. सर्वात पहिलं तुम्हाला दोन तुळशीची पानं त्यामध्ये टाकायची आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर जर तुमच्याकडे गुलाबाचं अत्तर असेल तर गुलाबाचं अत्तर टाका किंवा गुलाबाच्या पाकळ्या टाकल्या तरीही चालेल. आणि एक लवंग, एक वेलची आणि थोडंसं तुम्हाला त्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे. आता हे आपलं पाणी जे आहे तर ते तयार झालेलं आहे. आता हे पाणी जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे. बाकीचं उरलेलं पाणी घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. थोडंसं थोडंसं प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आणि आंघोळ करत असताना तुम्हाला हा जो मी मंत्र सांगत आहे त्या मंत्राचं पठण करायचं आहे. गंगाचे यमुनेचैव गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन सिंधी कुरु हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्हाला गुगलवरती मिळून जाईल, तुम्ही तिथनं सर्च करून हा मंत्र म्हणू शकता. नाहीच तुम्हाला हा मंत्र म्हणता येत तर मग तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा तरीही चालेल. या मंत्राचा अर्थ काय आहे, गंगा, गोदावरी, नर्मदा, सिंधू, कावेरी ह्या ज्या काही पवित्र नद्या आहेत ह्या पवित्र नद्यांचं पाणी हे माझ्या अंघोळीच्या पाण्यामध्ये आलेलं आहे आणि मी त्याने आंघोळ करत आहे आणि माझ्या जीवनातील सर्व ज्या काही वाईट शक्ती, इडापिडा, बाधा आहे तर त्या सर्व नष्ट झालेल्या आहेत असा या मंत्राचा अर्थ होत आहे. त्यामुळे हा मंत्र जर तुम्ही म्हटला तर अतिशय उत्तम होईल. किंवा नाहीच आपल्याला कोणताच मंत्र म्हणतायत, सरळ तुम्ही फक्त राम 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 ह्या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. तर अशा पद्धतीने हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.